एक सहावी सातवीच्या आसपास झाली. तिथून मला प्रेरणा देणारे एक दोन शिक्षक होते, पंडित पाटील सर निगवेचे होते आणि आमच्या गावातच आता सध्या ते शेटे सर, शिवाजी शेटे सर आहेत म्हणून. त्यांच्यामुळे मला आवड झाली अभ्यासाची आणि खेळाची, तिथूनच सुरुवात झाली. त्यानंतर एवढी मॅच्युरिटी नव्हती की मला नेमकं काय करायचं आहे काय नाही याची मला काही कल्पना पण नव्हती, माझं पुढं काय होणार आहे काय नाही. त्यानंतर मी आठवीला इथं आलो. आठवीला आल्यानंतर एवढी पण मॅच्युरिटी नव्हती की बाबा आपण अभ्यासात पण आहे की नाही, कुठल्या गोष्टीत काय करावं याचं काय माहिती पण नव्हतं. त्यानंतर आठवी जशी जशी संपत आली त्यावेळी क्षीरसागर सर बहुतेक नवीनच आलेले, बहुतेक त्यावेळी तिथे जॉईनिंग झालेली. त्यांच्यासोबत जरा रोजची जुळणं म्हणजे जुळा बोलणं ते जरा कम्पॅरेटिव्हली जरा नवीन होते, त्यामुळं आमचं पण थोडंफार जरा ट्युनिंग जुळा लागलं. आणि नंतर मग आठवी अभ्यासात पण काहीतरी केलं पाहिजे, त्याच्याबरोबर खेळाची जोड पण असली पाहिजे. सगळे शिक्षक व कर्मचारी इथं सपोर्टिव्ह आहेत, तुम्हाला पण सपोर्ट करत असतील असं वाटतंय मला पण. आणि माझा आवडता विषय त्यात महत्त्वाचा माझ्या आयुष्याचा टर्निंग म्हणजे गणित होता. गोडसे सर हे त्याचे साक्षीदार आहेत की बाबा त्यांना माहिती आहे की माझा गणितातली आवड किती होती खेळाव्यतिरिक्त. तुम्हाला पण सांगायचं झालं तर खेळाचं महत्त्व तुम्हाला आता क्षीरसागर सरांनी सांगितलेलं आहे. माझी त्यावेळी मेंटॅलिटी नव्हती की बाबा की किंवा माहिती नव्हतं मला त्यातलं की बाबा आपल्याला ह्या खेळात पुढं प्रावीण्य म्हणून आपल्याला तिथं आपल्याला फायदा होणार आहे हे ह्या क्षेत्रात, MPSC UPSCच्या क्षेत्रात. पण मी जंपर होतो.
सर्व गुरुवर्य, येथे उपस्थित सर्व माझे विद्यार्थी बंधू भगिनी, सर्वांना प्रथमतः माझा नमस्कार. मी सुरुवातीला माझा प्रवास सांगते. माझा जन्म 2001चा. त्यानंतर मी 2.5 वर्षाचे होते तेव्हा माझ्या अंगणवाडीच्या मॅडम मोरे मॅडम आणि माळे मॅडम त्यांचं बोट धरून मी जे शाळेत पाऊल टाकलं आणि त्या त्या दिवसापासून जो माझा प्रवास चालू झाला तो आजपर्यंतचा आहे. म्हणजे आत्ता वाटतंय की माझ्या पहिल्या प्रयत्नामध्ये हे यश मिळालं आणि 2 वर्षाचा माझा हा प्रवास होता. पण ही गोष्ट अशी नाही, कारण मी ज्यावेळी माझ्या पहिल्या शाळेत माझं पहिलं पाऊल टाकलेलं त्या दिवसापासूनच माझा हा यशाचा प्रवास चालू झालेला. आणि त्याच्यानंतर मी माझं प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर पोहाळे येथे पूर्ण केलं आणि मी 8वीला नवनाथ हायस्कूल पोहाळेमध्ये आले. आणि येथे आल्यानंतर माझ्या प्रत्येक शिक्षकाचा मला या यशामध्ये तेवढाच वाटा आहे, कारण आपण स्पर्धा परीक्षेचा सिलेबस पाहिला तर आपले सगळं सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश हाच त्यातला बेस आहे आणि पुढे जाऊन आम्हाला स्टेट बोर्ड रीड करायला लागतात. पण माझं असं कधी झालं नाही की मला 6वी 7वीचं पुस्तक घेऊन परत वाचायला लागलं, कारण मी जेव्हा 8वी 9वी 10वी या शाळेत होते त्याच वेळी माझं सर्व शिक्षकांनी माझ्या सर्व शंका निरसन केलेल्या आणि त्याचा मला फायदा झाला पुढं. आता वैयक्तिक सगळ्या शिक्षकांचे नाव, गणितासाठी मला गोडसे सरांचं खूप मार्गदर्शन लाभलं आणि Pane madam, Gavit madam, sorry Patil madam, Magdum sir, Vasave sir, Kshirsagar sir, Navale sir या सगळ्यांचाच प्रत्येक विषयानुसार माझ्या या यशामध्ये वाटा आहे. आणि त्यानंतर मी दहावीमध्ये मला 86.40% पडले. माझा पहिला नंबर आला नाही आणि पहिल्यापासून.
किंवा इतिहासातल्या असल्या तरी काय त्या सगळ्या गोष्टी टाकाऊ नसतात. दोन उदाहरणं आहेत. अभिमन्यू नावाचा एक महाभारतामध्ये पांडव पुत्र होता, अर्जुनाचा पुत्र होता. आणि अशा वेगळ्या लढाईच्या वेळेला ती लढाई कशी खेळायची हे फक्त त्यालाच माहीत होतं. तो कुठे शिकला होता सर्वात लहान असताना? तर श्रीकृष्णाने सांगितलेले की जेव्हा तो आईच्या पोटामध्ये होता त्यावेळेला चक्रव्यूहाबद्दलचं त्याची रचना कशी असते वगैरे गोष्टी अर्जुन त्याचा वडील त्याच्या पत्नीला म्हणजे अभिमन्यूच्या आईला सांगत होता. त्यामुळं तो हुंकार देत होता, हम्म हम्म म्हणत होता. पण गंमत अशी झाली की चक्रव्यूह भेदायचं कसं, चक्रव्यूह फोडायचं कसं आणि आत कसं जायचं हे सांगेपर्यंत त्याची आई जागी होती. आणि पुढचा भाग सांगत असताना तिला झोप आली आणि आई झोपली की बाळ पण झोपतं, कारण आईच्या पोटात ज्यावेळेला बाळ वाढत असतं त्यावेळेला शरीराचा एक अवयव म्हणूनच ते वाढत असतं आणि त्यामुळे त्याला बाहेर कसं पडायचं हे शिक्षण मिळालं नाही. म्हणजे एखाद्या माणसाच्या व्यक्तिमत्वाला आकार जो येत असतो तो तिथून येत असतो, जन्माच्या अगोदरपासून येत असतो. हा आपल्याला फक्त जाणवतो तो आपल्याला कळायला लागल्यापासूनच, पण त्याच्या अगोदर.